नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी अतिरिक्त अर्थसंकल्पात घोषणा केलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय तीस जुलै रोजी म्हणजेच काल काढण्यात आला आहे. या योजनेनुसार गरीब महिलांना वर्षभरात मोफत तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण म्हणजे रिफिल करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मग या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे तेच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतनं. तर केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना या योजनेअंतर्गत वर्षाला मोफत तीन गॅस सिलेंडर देण्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला आहे. त्यासाठी अटी शर्ती अर्थातच घालण्यात आलेल्या आहेत. दोन हजार सोळा पासून केंद्र सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवतं. गरीब कुटुंबातील महिलांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणं आणि महिलांना धूरमुक्त करणं असा या योजनेचा उद्देश असल्याचा दावा केंद्र सरकारकडून केला जातो. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील बावन्न लाख सोळा हजार कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळतो. आता यात मात्र बदल झालाय. या योजनेचा लाभ घेणाऱ्या कुटुंबांसोबतच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना वर्षभरात राज्य सरकारनं मोफत तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत तर ज्या महिलांच्या नावावर गॅसची जोडणी आहे म्हणजेच गॅसचं कनेक्शन आहे अशा महिला या योजनांसाठी पात्र असणार आहेत. दुसरी पात्रतेचे निकष काय आहेत तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलाही या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तिसरं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थी महिला सुद्धा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असणार आहेत. चौथं म्हणजे एका कुटुंबात एकच लाभार्थी पात्र ठरणार आहे, तेही रेशन कार्डनुसार. म्हणजे काय तर एका कुटुंबात दोन महिला असतील, जसं की आईच्या आणि पत्नीच्या नावावर प्रत्येकी एक गॅस कनेक्शन असेल तर मात्र दोघींपैकी एकच जण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहे. म्हणजे एकाच व्यक्तीला वर्षाकाठी तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. पाचवं म्हणजे ज्यांच्याकडे चौदा पूर्णांक दोन किलोग्रॅमच्या गॅस सिलेंडरचं कनेक्शन आहे अशा महिलांनाच या योजनेतून लाभ देण्यात येणार आहे. तर याचा सगळ्यांचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकार गॅस सिलेंडरवर अनुदान देतं. म्हणजे गॅस सिलेंडर खरेदी करताना त्याची किंमत ग्राहकांना द्यावी लागते. नंतर केंद्र सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतून तीनशे रुपये अनुदान थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करतं. तर आता राज्य सरकार काय करणार आहे तर तीनशे रुपये केंद्र सरकारचं अनुदान आणि प्रति सिलेंडर अंदाजे पाचशे तीस रुपये थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा करणार आहे. म्हणजेच प्रति सिलेंडरला आठशे तीस रुपये लाभार्थींच्या खात्यावर जमा करण्यात राज्य सरकारकडून येणार आहेत. पण लक्षात घ्या, सिलेंडर खरेदी करताना मात्र खरेदी किंमत जी आहे ती ग्राहकांना म्हणजेच लाभार्थी असतील ज्यांना ती अदा करायची आहे आणि मग सरकार तीन गॅस सिलेंडरची रक्कम बँक खात्यात जमा करणार आहे. त्यासोबतच एका महिन्यात एकच सिलेंडरचं अनुदान या लाभार्थींना या योजनेअंतर्गत मिळणार आहे. म्हणजे दोन सिलेंडर घेतले तर मात्र त्यातील एकाच सिलेंडरसाठी अनुदान राज्य सरकार देणार आहे, याचा उल्लेख सुद्धा शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कधीपासून मिळणार तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून, म्हणजेच एक जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी राज्यात करण्यात येणार आहे. पण एक जुलै दोन हजार चोवीसच्या नंतर रेशन कार्ड जर विभक्त केलेला असेल तर मात्र सदर कुटुंबातील महिला हे योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत असं सुद्धा शासन निर्णयात सांगण्यात आलंय. mukhyamantri annapurna yojana कधीपर्यंत सुरू ठेवली जाणार याबद्दलही शासन निर्णयात माहिती देण्यात आलेली नाहीये. दुसरं म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत माझी लाडकी बहीण योजनेतील किती महिला पात्र ठरतील याची माहिती लाडकी बहीण योजनेची यादी आल्यास समोर येईल. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला झटका बसल्यामुळं आता विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं लाभार्थी योजनांची खेळी सुरू केली आहे. त्यामध्ये महिला मतदारांवर राज्य सरकारचं विशेष लक्ष आहे, परंतु योजनेच्या अटी शर्तीमुळे अनेकांना या लाभापासून वंचित राहावं लागतंय असं सुद्धा चित्र आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.